नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य यांची अकोला विश्रामगृह येथे आढावा बैठक. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदच्या कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद न करता निरंतर चालू ठेवावे, डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदमधील कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील विद्यार्थी पटसंख्या वाढवण्यासाठी शासनाने गाव पातळीवर लोक चळवळ उभी करावी व जिल्हा परिषदमधील कमी पटसंख्या असलेल्या शाळा निरंतर चालू ठेवाव्या व ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित न ठेवता विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनाने मोफत शिक्षण व मोफत आरोग्य या योजना ग्रामीणमध्ये राबवल्या. एका वेळेस काही योजना अनुदानाच्या कमी केल्यास चालेल, पण ग्रामीण भागातील गरिबांच्या मुलांना शिक्षण व आरोग्य मोफत देण्यासाठी परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्याचे महत्त्वपूर्ण बैठक विश्रामगृह अकोला येथे आज रोजी संपन्न झाली आणि लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून परिवर्तन युवक संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात येणार आहे. तसेच महाराष्ट्रातील विविध भासणाऱ्या समस्येवर नागरिकांचे ज्वलन प्रश्न विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांना भेटून निवेदन देऊन चर्चा करण्यात येईल, असा निर्णय यावेळी परिवर्तन युवक संघटनेचे अध्यक्ष तथा साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी आढावा बैठकीमध्ये घेतला. यावेळी या महत्त्वपूर्ण बैठकीला डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, नितेश पवार, सुनील गवई, कविदास देवडे, रामचंद्र चव्हाण, शिरसाट सर, गौतम पळघामोल इत्यादी परिवर्तन युवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
युवक संघटनेच्या माध्यमातून आदरणीय आमचे मार्गदर्शक सुनीलजी गवळी सर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि या मीटिंगला इंजिनियर आदरणीय नितेशजी पवार पुण्यावरून या ठिकाणी आले, तसेच देवळे सरसुद्धा आले आणि चव्हाण सरसुद्धा आले आणि खूप महत्त्वाच्या विषयावर या ठिकाणी चर्चा होऊन लगेचच काही दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याशी भेट घेऊन महाराष्ट्रामधील शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये विद्यार्थी आले पाहिजेत म्हणून गेल्या काही वर्षापासून सामाजिक न्याय विभागाच्या ज्या शिष्यवृत्ती आहे त्या विद्यार्थ्यांना मिळाल्या नाही आहे, त्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती त्यांना मिळाल्या पाहिजे याबद्दल सुद्धा आमचं सर्व शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांच्याकडे ही मागणी करणार आहे. आणि अशा अनेक समस्या आहे की ज्या ठिकाणी तांडा वस्ती आहे त्या तांडा वस्तीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या नावाने अ, तांडावस्तीमध्ये सुद्धा एक अभ्यासिका चालू झाल्या पाहिजे. तशा अ, ग्रामीण भागातला विद्यार्थी हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. त्यांनी कमी पटसंख्येच्या शाळा जे शासन आता बंद करण्याच्या मार्गावर निघत आहे, त्या शाळा निरंतरपणे जर जिवंत राहिल्या तर ग्रामीण भागातलं शिक्षण हे जिवंत राहील. अशा अनेक समस्या घेऊन आम्ही आमचं शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि सर्वसामान्यांच्या अ, ज्या समस्या आहे, ज्या मागण्या आहेत, त्या आम्ही त्यांचा पाठपुरावा त्या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.